नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 ऑक्टोबर 2025 रोजच्या आजच्या आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वणी येथे अवकालेले 20 क्विंटल जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती परतूर जालना येथे अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुखेड नांदेड येथे अवकालेले 8 क्विंटल जास्तीत दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले 46 क्विंटल जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.